लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या दुसऱ्या टप्प्यासाठी गुरुवारी अमरावती विभागात 4 लोकसभा मतदारसंघांमध्ये एकूण 96 उमेदवारांनी 115 नामनिर्देशनपत्र दाखल केली आहे. लोकसभा निवडणूक 2024 अमरावती विभागात नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अमरावती लोकसभा मतदारसंघात 59 उमेदवारांनी 73, akola लोकसभा मतदारसंघात 28 उमेदवारांनी 40, buldhana लोकसभा मतदारसंघात 29 उमेदवारांनी 42, तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात 38 उमेदवारांनी 49 नामनिर्देशपत्र दाखल करण्यात आले आहे. असे एकूण अमरावती विभागात 1054 उमेदवारांनी 204 नामनिर्देशनपत्र दाखल केले आहे. विभागातील चारही लोकसभा मतदारसंघासाठी 28 मार्च रोजी अधिसूचना जारी झाली आहे. 4 एप्रिल ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. 5 एप्रिल रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. 8 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे, तर 4 जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. आदर्श आचारसंहिता 6 जूनपर्यंत लागू राहणार आहे.